हॅलो एव्हरीवन, मी विनया टेंबे बोलतेय आणि आज आपण मराठी ट्रान्सलेशन इंग्लिशमध्ये न करता डायरेक्टली इंग्लिशमध्येच कसा विचार करू शकतो त्याच्या काही गोष्टी पाहूया. सगळ्यात पहिली महत्वाची गोष्ट म्हणजे मनात नेहमी पॉझिटिव्ह ॲटिट्यूड इंग्लिशच्या बाबतीत ठेवायचा. सकारात्मक विचार करायचा. कसा की मला इंग्लिश येणार आहे, निश्चित येणार आहे. सगळ्यांशी मी कम्पेअर करणार नाही. ज्यांचं छान आहे छान आहे, प्रश्नच नाही, पण मलाही नक्की हळूहळू जमणार आहे आणि मला माझ्या गतीने जमणार आहे. मी दुसरा लवकर शिकतोय, दुसरी खूप पटकन शिकली असा विचार न करता मी माझ्या गतीने इंग्लिश शिकणार आहे. फक्त रोज, अगदी रोज एक 20 एक मिनिटं तरी इंग्लिशला मी देणार आहे असा मात्र निश्चय नक्की करायचा. निश्चय, कारण या निश्चयाच्या बळावरच तुम्ही इंग्लिश सहज शिकू शकाल. आणि म्हणून मी रोज इंग्लिश 15-20 मिनिटं तरी करणार आहे, मला ते जमणार आहे. हा कायम पॉझिटिव्ह विचार. त्याच्या जोडीला निगेटिव्ह जे विचार मनात येतात ना, नकारार्थी जे काही विचार, नकारात्मक असे जे मनात येतात ते पूर्णपणे काढून टाकायचे की बापरे, इंग्लिश शिकायचं म्हणजे एक कठीण काम आहे बाबा, इंग्लिश हा सब्जेक्ट कधी मला कधी आवडला नाही शाळेत वगैरे वगैरे, असे विचार नाही करायचे. कसलंही ओझं घ्यायचं नाही इंग्लिश शिकायचं म्हणून, बर्डन नाही वाटता कामा इंग्लिश शिकणं ही गोष्ट सहज आनंदाची, समाधानाची अशी गोष्ट वाटायला हवी. म्हणून टेन्शन घ्यायचं नाहीये, ओझं घ्यायचं नाहीये. अमुक अमुक दिवसातच मला इंग्लिश यायलाच हवं असं काही स्वतःला बंधन पण घालायचं नाहीये. सहजपणे शिकत राहायचं, मजेत, आनंदात, आनंद वाटेल अशा पद्धतीने शिकायचंय. आणि अजून महत्वाची गोष्ट म्हणजे शिकायचंय हे जरी मी म्हणतेय शब्द, तरी ते शिकायचंय म्हणून तुम्ही विद्यार्थी आहात किंवा विद्यार्थिनी आहात अशा पद्धतीने विचार न करता मी एक इंग्लिश बोलणारी अशी व्यक्ती आहे अशा पद्धतीनेच विचार करा. I am an English speaker. मी सहज, अगदी सहजपणे इंग्लिश बोलते. जसं मी मराठी माझी मातृभाषा सहजपणे बोलू शकते किंवा शकतो, त्याचप्रमाणे मी इंग्लिश सुद्धा सहजपणे बोलू शकतो असाच विचार करा. मी स्टुडंट आहे आणि मला इंग्लिश शिकायचं आहे असं म्हटलं की ते एक बर्डन येतं, बापरे शिकायचंय मला इंग्लिश, यायला हवं मला इंग्लिश, असं काही नाही. तिथे कसलीही अट नाहीये, कसलंही बंधन नाहीये. तुमच्या मनाचं ध्येय आहे, तुमच्या बकेट लिस्ट मधली एक महत्वाची गोष्ट आहे आणि आनंदाची गोष्ट आहे. जितकं छोटं छोटं तुम्ही अचिव्हमेंट कराल ना, म्हणजे जितकं लहान लहान तुम्ही शिकत राहाल, पुढे पुढे जात राहाल, इंग्लिश जमायला लागेल, तितकं स्वतःला आणखीन एक प्रोत्साहन द्या की हा जमतंय मला, छान येतंय मला, जमतंय, स्टेप बाय स्टेप मला जमणार आहे. असा ॲटिट्यूड कायम बाळगला की नाहीये कठीण ही गोष्ट.
त्यामुळे शिकणं हे बाजूला करून आनंदाची गोष्ट असं लक्षात ठेवायचं आणि विदाऊट एनी टेन्शन इंग्लिश शिकायला सुरुवात करायची. आता सुरुवात करताना प्रत्येकाची लेव्हल ऑफकोर्स इंग्लिशची वेगळी असणार आहे. आपली आपली स्वतःची लेव्हल जी काही आहे ती स्वतःची स्वतःला माहीत असते, त्या लेव्हलनी सुरुवात करायची. म्हणजे लहान लहान शब्द, आता आपल्या रोजच्या जीवनातले जे शब्द असतात ते बरेचसे शब्द आपल्याला माहिती इंग्लिशमधले असतातच असं नाही. मग ते मात्र रोज नवे नवे दोन तीन दोन तीन तरी शिकायचे. बरेचसे शब्द माहीतही असतात, ते फक्त एकदा दोनदा मनातल्या मनात म्हणायचे, मनातल्या मनात म्हणायचे. म्हणजे फॉर एक्झाम्पल आता पालक ही भाजी, त्याला आपण स्पिनॅच असं म्हणतो इंग्लिशमध्ये. मग स्पिनॅच हे म्हणायचं, लक्षात ठेवायचं. किंवा पडदे असतात खिडकीचे, कर्टन्स, काही काही कॉमन शब्द माहीत असतातच, पण ते शब्द जाणून घ्यायचा प्रयत्न करायचा जास्तीत जास्त. शब्दांपासून सुरुवात करायची. शब्दांपासून सुरुवात करून 2-3 शब्दांचं एक वाक्य, अशी साधी सोपी वाक्य मनात पहिल्यांदा म्हणत राहायची. जसं आपण मेडिटेशन करतो ना, रोज 10-15 मिनिटं मेडिटेशन करतो मन शांत होण्यासाठी, त्याचप्रमाणे रोज 10-15 मिनिटं इंग्लिशमधूनच मनात विचार करण्याचा सुद्धा प्रयत्न करा. वेळ द्या इंग्लिशला, विचारच इंग्लिशमध्ये करायचे. म्हणजे मराठीतून इंग्लिश ट्रान्सलेशन असं न करता डायरेक्टली इंग्लिशच मनात म्हणायचंय. आता हे कसं शक्य आहे? तर आहे शक्य. साधी गोष्ट आहे. मी ऑफिसला जातो हे वाक्य आता मराठी आपण म्हणू आणि मग ते इंग्लिश मी कसं करेन असा विचार करू. असं करण्यापेक्षा I गो एवढं तर माहितीच आहे प्रत्येकाला. I गो ऑफिसला म्हणून आपण पुढे टू ऑफिस, मनातच आपण म्हणू I go to office every day, I work in my office. असं आता माझी वाक्य जरा चार चार शब्दांची झाली, पण अगदी दोन दोन शब्दांचं सुद्धा वाक्य बनतं, कर्ता अधिक क्रियापद मिळून. तेवढं जरी म्हटलं तरीही हळूहळू हळूहळू स्टेप बाय स्टेप ते पुढचं पण जमणार आहे. ऍड करत जायला, एक एक गोष्ट एक एक गोष्ट ऍड करायची वाक्याला. सुरुवात मात्र सोप्या सोप्या वाक्यांनी करायची. आणि ही सुरुवात करताना जर तेही कठीण वाटलं तर अजून उपाय आहे त्याच्यावर. पहिल्यांदा आधी मनाला सांगायचं की मी एक लहान बाळ आहे. आता लहान बाळ का म्हटलं मी? कारण लहान बाळ आपली भाषा सुद्धा शिकत असतात. म्हणजे लहान बाळ, आता तुम्ही बघा, बाळ आहे घरात एक लहान, भाषा कशी शिकताय? आपली स्वतःचीच भाषा, पण एक एक शब्द शिकतं ना पहिल्यांदा. पहिल्यांदा ते मामा, काका इतका दोन दोन अक्षराचा शब्द नुसतं उच्चारायला लागतं. नंतर हळूहळू माऊ, काऊ इतपत बोलायला लागतं. पुढे छोटी छोटी वाक्य ते जमवून बोलायला लागतं. ते सुद्धा बाळ असताना चुका करतं, पण आपण त्याचं कौतुक करतो. आता इंग्लिश शिकताना तुम्ही स्वतःच स्वतः लहान बाळ आहात असं इमॅजिन करा आणि असं इमॅजिन करून शब्दांपासून सुरुवात करा सोप्या. हळूहळू छोटी छोटी वाक्य बनवायला लागा. मनातल्या मनात म्हणत राहायची, पण म्हणत राहायचं, मनातल्या मनात विचार करायचा इंग्लिशमध्येच पण. मराठी टू इंग्लिश असं ट्रान्सलेशन करणं बंद करा. म्हणजे काय होईल, डायरेक्टली इंग्लिशमध्ये विचार करणं जमायला लागेल आणि विचार करता आला इंग्लिशमधून की तो बोलायलाही सहज जमेल. एकदा विचारच इंग्लिशमधून तुम्ही करायला लागलात की बोलणं सोपं पडेल. कारण "I go to office" हे वाक्य जर मनात तुमच्या बसलं, विचारच मनातून आपोआप झाले की हा, tomorrow I have to go to office, tomorrow I will go to office, simple सांगूया, tomorrow I will go to office, असं जर साधा विचार केला की उद्या मी ऑफिसला जाईन, हे मराठी न म्हणता डायरेक्टली इंग्लिश, की जर बोलायचं झालं तर तुम्ही डायरेक्टली बोलू शकता इंग्लिशमधूनच, कारण विचारच मनात मराठीत नाहीये, इंग्लिशमध्येच आहे. मग बोलायला पण इंग्लिशमध्ये सहज जमेल. आता ऑफकोर्स मनातल्या मनात विचार करायचा, पण फक्त विचारच नाही करत बसायचं, प्रत्यक्ष बोलायला मात्र हवंच. कारण तोंडातून शब्द इंग्लिश सहज बाहेर पडायला हवेत ना. जेव्हा आपल्याला बोलायचंय, फ्लुएंटली तोंडातून शब्द बाहेर पडतील तेव्हा आपण ते सहज बोलू. आणि त्यासाठी बोलायची, मोठ्यांदा बोलायची प्रॅक्टिस हवी. म्हणून रोज 10-15 मिनिटं मनातल्या मनात जसा इंग्लिश विचार करण्यासाठी वेळ द्यायचा आहे, तसा मिनिमम 10 मिनिटं तरी बोलण्यासाठी पण वेळ द्यायचा आहे. बोलायचं मोठ्यांदा आणि पार्टनर हवा बोलायला, कोणी आपल्याबरोबर हवं, काही गरज नाही. तुमचं तुम्ही सुद्धा बोलू शकता डायरेक्टली मोठ्यांदा पण. मोठ्यांदा का? कारण तोंडातून इंग्लिश शब्द सहजपणे असे फ्लो त्याचा बाहेर यायला हवा, सहज बाहेर यायला हवेत आणि त्यासाठी ते बोलायला हवेत मोठ्यांदा. म्हणून रोज 10 ते 15 मिनिटं इंग्लिश वाक्य सोपी सोपी, पहिल्यांदा मी म्हणते जशी बोलायची. आता सोपी वाक्य सुद्धा आम्हाला जमत नाही असं जर असेल तर भरपूर गोष्टी अवेलेबल आहेत. पहिली ते 10वी ही इंग्लिश मीडियमची किंवा मराठी मीडियमची पुस्तकं घ्या आणि पहिल्यापासून सुरुवात करा. पहिलीच्या पुस्तकापासून एक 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 करत करत फास्ट, एकदम फास्ट तुम्ही शिकू शकाल इंग्लिश. छान पुस्तकं आहेत, जी टेक्स्टबुक्स आहेत ती, त्यापासून सुरुवात करा. किंवा इंग्लिश स्टोरी बुक्स, लहान मुलांची गोष्टीची पुस्तकं, सोप्या भाषेत गोष्टी असतात, तिथपासून सुरुवात करा. असं अगदी बेसिक लेवलपासून सुरुवात करा. तुमची लेव्हल किती आहे त्यावर, ऑफकोर्स त्यावर अवलंबून आहे. ज्यांची लेवल ह्याच्या थोडी वर असेल त्यांनी जरा त्याहून, म्हणजे तुमची जी लेवल असेल ना स्वतःची इंग्लिशची, त्याहून थोडंसं वर अशा लेवलने सुरुवात करायची आहे तुम्हाला इंग्लिश शिकण्यासाठी. म्हणून तुमची लेवल तुम्हाला कळते, त्याच्या थोडंसं वर, म्हणजे सहज जे मला वाचता येतंय, सहज जे मी बोलू शकते इंग्लिशमधून, त्या ज्या गोष्टी आहेत ती तुमची लेवल झाली. जिथे तुम्हाला बोलताना विचार करावा लागतोय, काय म्हणू, शब्द सुचत नाहीयेत, त्या लेवलपासून तुम्हाला सुरुवात करायची आहे. ओके, तुमच्या लेवलच्या थोड्याशा वरच्या लेवलपासून. म्हणजे ते अगदी सोपं पण वाटता कामा नये की हे काय मला येतच आहे, यात काय विशेष, असं पण नाही वाटता कामा. पण बापरे, हे करणं म्हणजे फारच कठीण काम आहे बाबा, इतकंही नाही वाटता कामा. हा, हे मला जमू शकतं जर जरासा मी प्रयत्न केला तर, इतपत जेवढं वाटेल ना ती लेवल, तिथून सुरुवात करायची. असं प्रत्येकाने आपल्या लेव्हलनुसार सुरुवात करायची आणि बोलत राहायचं मोठ्यांदा आणि मनात डायरेक्टली इंग्लिशमधूनच विचार करायला लागायचे. त्या जोडीला तुम्ही टीव्ही बघू शकता, इंग्लिश न्यूज ऐकू शकता, इंग्लिश पिक्चर्स पाहू शकता, खाली सबटायटल असलेले जे वाचायची आहेत, इंग्लिश न्यूजपेपर वाचू शकता, जे कठीण आहे ऑफकोर्स, तरीही हळूहळू जमणार आहे. इंग्लिशने सराउंड करा जितकं तुम्हाला इंग्लिश वाचता येईल आणि ऐकता येईल, आणि मग ते लक्षात ठेवून मनात विचार इंग्लिशमध्ये करून बोलायलाही लागता येईल. अशी सुरुवात करत राहायची आणि त्याला टाइम लिमिट घालायचं नाही, करत राहायचं कायमस्वरूपी. कारण भाषा कितीही आपण पुढे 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 गेलो तरीही ते शिकणं आपलं संपत नाही, कारण ती भाषा आहे अनलिमिटेड, तिथे लिमिटच नाहीये. त्यामुळे ते शिकायचंय आनंदाने, मजेत, अगदी सहज. इतकं जेव्हा तुम्ही टेन्शन फ्री ते शिकायला सुरुवात कराल तेव्हा ते शिकणं तुम्हाला ओझं वाटणार नाही आणि ते खरंच जमेल. आणि म्हणून असा प्रयत्न निश्चित करून पहा आणि इंग्लिश जमलं की नाही हे या व्हिडिओच्या कमेंटमध्ये मला निश्चित कळवा. जेव्हा तुम्हाला जमेल तेव्हा मलाही तितकाच आनंद होईल जितका तुम्हाला होईल. So all the best to each and every one of you आणि thank you very much for watching this video today. Bye.